रवींद्रनाथ टागोर यांचा लहान भाऊ, त्या लहान भावाची एक मुलगी आहे, त्यांचं नाव आहे हेमसुंदरी टागोर. लहान वयामध्येच हेमसुंदरी ज्या आहेत त्या विधवा झालेल्या होत्या. आता तो काळ असा होता की त्या काळामध्ये त्यांचा छळ सुरू झाला, कारण विधवा झाली म्हणून सगळ्या संपत्तीमधून त्यांना बेदखल करण्यात आलं. त्यांचा प्रचंड त्यांना त्रास व्हायला लागला, त्यांचा छळ व्हायला लागला. त्या वैतागल्या, वैतागून त्यांनी कोलकाता सोडलं आणि त्या मेरठला आल्या. त्या ठिकाणी ईसाई धर्म स्वीकारला आणि ईसाई धर्माचं पालन करायला लागल्या. नंतरच्या काळात त्या नर्स बनल्या. आता या काळामध्ये एक उर्दू पत्रकार त्यांना भेटले होते, त्यांचं नाव आहे प्यारेलाल शंकर मेरठी. आता हे सुद्धा ईसाई होते. यानंतर मग यांची आणि त्यांची जवळीक निर्माण झाली. त्यानंतर यांनी लग्न केलं, यांना या दोन मुली झाल्या. त्याच्यापैकी एक मुलगी आहे प्रभावती. आता प्रभावती जी आहे तिला अभिनयाची प्रचंड आवड होती आणि स्टेजवरती ती अभिनय आणि नृत्य करायची. हळूहळू आता ती लहानाची मोठी होत होती आणि आता तरुणपणाच्या रस्त्यावरती ती आलेली होती. यावेळी तिची ओळख मास्टर अलीबख्श नावाच्या व्यक्तीबरोबर, तरुणाबरोबर झाली होती. आता मास्टर अलीबख्श हे कोण होते तर बहेरा पंजाब या भागामधून ते मुंबईमध्ये आले होते. ते त्यांना एक मोठा संगीतकार वगैरे बनायचं होतं, पण काय होतं, स्वप्न ती स्वप्नच राहतात बऱ्याच वेळा. आता ते एका पारसी थिएटरमध्ये हार्मोनियम वाजण्या वाजवण्याचं काम करतायत, संगीत शिकवण्याचं काम करतायत आणि उर्दू शिकवण्याचं सुद्धा ते काम करतायत. त्यांनी ईद का चांद सारख्या चित्रपटामधून सुद्धा एक छोटीशी भूमिका केली होती आणि शाही लुटेरा या चित्रपटाला त्यांनी संगीत दिलेलं होतं. आता त्यांचं हे सगळं चाललं होतं, कष्ट चाललेले होते, स्ट्रगल चाललेलं होतं, मात्र यश काही मिळत नव्हतं, प्रसिद्धी काही मिळत नव्हती. याच काळामध्ये प्रभावतीबरोबर यांची भेट झाली. आता प्रभावती आणि अलीबख्श या दोघांच्यामध्ये लव सुरू झालं आणि नंतर त्यांनी लव्ह मॅरेज केलेलं होतं. प्रभावती या अगोदर ख्रिश्चन होत्या, नंतर त्यांनी त्यांचं नाव बदललं आणि त्या झाल्या इक्बाल बेगम. आता यानंतर इक्बाल बेगम आणि अलीबख्श दोघंही दादर या ठिकाणचं रूपतारा स्टुडिओ आहे त्याच्याजवळ राहायला लागले होते. एक ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस या दिवशी यांना एक मुलगी झाली. त्या मुलीचं नाव ठेवण्यात आलं महजबी बानो उर्फ मीना कुमारी. नंतर तिला मीना कुमारी म्हटलं जातं. आपल्या माहितीसाठी आपण मीना कुमारीच म्हणूया. तर मीना कुमारी यांना म्हणजे या तीन बहिणी होत्या, त्याच्यामध्ये खुर्शीद बानो, महलिका आणि मीना कुमारी. अली बख्श यांना मुलगा पाहिजे होता, मात्र झाल्या तीनही मुली, त्यामुळे ते प्रचंड निराश झालेले होते आणि तेव्हापासूनच मीना कुमारीची म्हणजे जन्मापासूनच ही जी ट्रॅजेडी जी आहे ती सुरू झालेली होती. ज्यावेळेस मीना कुमारीचा जन्म झाला त्यावेळेस बाळंतपणासाठी सुद्धा यांच्याकडे पैसे नव्हते, त्याच्यामध्येच मुलीचा जन्म होतो. काय करावं त्या बापाला सुचत नाही, त्याला तर मुलगी नको होती. त्यामुळे त्या मुलीचा जन्म झाल्यानंतर रात्रीच यानं त्या मुलीला उचललं, अनाथ आश्रम त्या ठिकाणी होता त्या ठिकाणी गेला आणि त्या बापानं त्या मुलीला दारामध्ये सोडून दिलं.
मुलगी एवढी छोटीशी पिटुकली मुलगी रडत होती मोठमोठ्यानं आणि बाप तिथून माघारी फिरला. काही अंतराळ आला, कानामध्ये त्या मुलीचा आवाज घुमत होता. त्याला दया वाट यायला लागली, काळजी वाटायला लागली. आपल्याच काळजाचा तुकडा आहे, आपलीच मुलगी आहे आणि त्या मुलीची याच्यामध्ये काय चूक आहे. त्यानंतर तो बाप माघारी आला. माघारी आला, त्यानं बघितलं की आपली मुलगी त्या ठिकाणी रडते आहे आणि त्या मुलीला मुंग्या लागलेल्या होत्या. मुंग्या लागलेल्या, त्यानं त्या मुंग्या झटकल्या, त्या मुलीला जवळ घेतलं आणि पुन्हा घरी घेऊन आला. आता जरी हे कलाकार कुटुंब असलं तरीसुद्धा घरची परिस्थिती ही हालाकीची होती, आर्थिक परिस्थिती बिकट होती. त्या अवस्थेमध्येच या मुली लहानाच्या मोठ्या होत होत्या. लहानपणी मीना कुमारीला चित्रपटात करिअर करण्याची बिलकुल कोणतीही इच्छा नव्हती, अभिनयात रससुद्धा नव्हता. पण तिचं छोटंसं काही सुरुवातीला प्राथमिक शिक्षण सुरू व्हायला लागलं होतं. सुरू असतानाच आता दिसायला लहानपणापासूनच ही अत्यंत देखणी होती, अत्यंत आकर्षक डोळे होते आणि यावेळेस वडील जे आहेत ते त्या छोट्याशा मुलीला सेटवरती घेऊन जायचे. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दिग्दर्शक विजय भट यांनी या मीना कुमारीला म्हणजे महजबीनला पाहिलं आणि त्यांनी तिच्या त्या त्यांचा जो आगामी चित्रपट होता त्याच्यात छोटीशी भूमिका दिली. फर्जंद ए वतन या चित्रपटात मीना कुमारीला कास्ट करण्यात आलं होतं. तिचा हा पहिला चित्रपट बालकलाकार म्हणून तिनं काम केलं होतं आणि पहिल्याच दिवशी या कामाचे तिला पंचवीस रुपये मिळाले होते. म्हणजे या छोट्याशा सात वर्षाच्या मुलीला पंचवीस रुपये त्यावेळेस कामाचे मिळाले आणि आता काम मिळायला लागलं, पैसे मिळायला लागले. त्याच्यामुळे महत्त्वाचे होतं ते पैसा होता, शिक्षण महत्त्वाचं त्यावेळेस तरी त्यांना वाटत नव्हतं आणि त्यामुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं. मुलगी शाळेत जात नव्हती, मुलगी ॲक्टिंग करत होती, त्याच्यातनं चार पैसे मिळवत होती. ॲक्टिंग म्हणण्यापेक्षा ती बालकलाकार म्हणून तिथं काम करायची. आता यानंतर यांनी तिला काहीतरी थोडंफार तरी शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून मग शिकवणी लावली होती. याच्यातनं तिची थोडीफार अक्षरओळख झाली होती. पण सौंदर्यामुळेच लहानपणापासूनच मीना कुमारीला अनेक चित्रपटात भूमिका मिळत होत्या. अधुरी कहाणी, पूजा, एक ही भूल या चित्रपटात तिनं काम केलेलं होतं. आता हे चित्रपट एकोणचाळीस चाळीसच्या दरम्यान आलेले होते. या चित्रीकरणाच्या दरम्यान दिग्दर्शक विजय भट यांनी महजबीनचं नाव मिनी बिबा म्हणजे बेबी मीना असं ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग काही चित्रपटात ही बेबी मीना जी आहे ती दिसली होती. त्याच्यामध्ये एक्केचाळीस साली आलेला एकोणीसशे एक्केचाळीस साली आलेला नई रोशनी, त्यानंतर त्याच सालात आलेला बहन, त्यानंतर कसोटी, त्यानंतर विजय, गरीब, प्रतिज्ञा, त्यानंतर लाल हवेली अशा पद्धतीनं बारा वर्षाची होईपर्यंत तिनं जवळजवळ सात दहा पंधरा चित्रपटात काम केलेलं होतं. पण मीना कुमारी यांच्या मुख्य कारकिर्दीला सुरुवात होते एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये रमणीक प्रोडक्शनच्या बच्चों का खेल यामध्ये बेबी मीनाला मीना कुमारीच्या नावानं कास्ट करण्यात आलं होतं आणि इथूनच त्यांना बॉलिवूडमध्ये मीना कुमारी म्हटलं गेलेलं होतं. नंतर मग दुनिया एक सराई हा एकोणीसशे शेहेचाळीस आल्यामध्ये आलेला चित्रपट होता, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं होतं. याच काळामध्ये आता त्यांची तरुणपणात आलेल्या होत्या आणि आता चांगली कामं मिळायला लागली होती. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्याच वर्षी यांना एक मोठा धक्का बसलेला होता. पंचवीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांच्या आईचं निधन झालेलं होतं आणि आईच्या निधनानंतरसुद्धा मग चित्रपटात या मुलीनं काम करणं सुरूच ठेवलेलं होतं. पिया घर आजा, बिछडे बालम हे सुरुवातीचे काही चित्रपट त्यांचे चांगले पद्धतीनं चाललेले होते. आता ज्या चित्रपटांमुळे त्यांनी केवळ अभिनयच केला नाही तर गाणीसुद्धा गायली असेसुद्धा अनेक चित्रपट आहेत. एकोणीसशे चाळीसच्या उत्तरार्धामध्ये मीना कुमारी यांनी आपलं लक्ष हे पौराणिक चित्रपटाकडे सुद्धा वळवलेलं होतं. वीर घटोत्कच, त्यानंतर श्री गणेश महिमा, लक्ष्मीनारायण, हनुमान पाताळ विजय आणि अल्लादीन आणि जादूचा दिवा किंवा जादुई चिराग अशा पद्धतीचे चित्रपटसुद्धा त्यांनी केले होते आणि त्यांना प्रसिद्धी मिळालेली होती. त्यांना त्या प्रसिद्धी तर मिळालीच, त्याच्यातनं पैसासुद्धा मिळाला होता आणि चांगल्या पद्धतीचं श्रेय त्यांना मिळालं. त्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये आला होता मगरूर, त्यानंतर त्याच काळात आला होता हमारा घर, सनम, मधोश, त्यानंतर तमाशा यांसारख्या चित्रपटातही त्या काम करत होत्या. एकोणीसशे बावन्नपासून त्यांचं नशीब चमकलेलं होतं आणि एकदम मुख्य भूमिका त्यांना मिळायला लागल्या होत्या आणि मुख्य हिरोईनची भूमिका त्यांना मिळत होती. दिग्दर्शक विजय भट यांना त्या आपला गुरु मानत होते, कारण त्यांनीच यांच्या या करिअरची सुरुवात केलेली होती. तर यांच्या संगीतमय चित्रपट बैजू बावरा हा बावन्नमध्ये आला होता, त्याच्यामध्ये यांनी काम केलं होतं आणि त्या चित्रपटानं संपूर्ण भारतात यांना प्रसिद्धी मिळालेली होती. या यशानंतर त्यांनी हिंदुस्तान लिव्हर उत्पादनासाठी आणि ब्युटी सोप जे आहेत त्याच्यासाठी किंवा कॅलेंडरवरती वगैरे जाहिराती केलेल्या होत्या. अशा पद्धतीनं त्या मॉडेलमधून समोर येत होत्या, त्या अभिनेत्री म्हणून समोर येत होत्या आणि देशभर त्या प्रसिद्धी मिळवत होत्या, पैसा मिळवत होत्या आणि सगळ्यात जास्त मानधन घेणाऱ्या त्या काळातल्या त्या अभिनेत्री बनलेल्या होत्या. याच काळामध्ये तमाशा चित्रपटाच्या सेटवरती अभिनेते अशोक कुमार यांनी मीना कुमारी यांची ओळख कमल अमरोही यांच्याबरोबर करून दिलेली होती. खरं तर एकोणीसशे अडोतीसमध्येच दिग्दर्शक कमल अमरोही हे मीना कुमारी यांना भेटले होते, पण त्यावेळेस त्यांचा जो चित्रपट होता त्या चित्रपटासाठी ते बालकलाकार शोधत होते, पण मीना कुमारी त्या चित्रपटात काम करू शकल्या नव्हत्या. त्यानंतर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये दिग्दर्शक कमल अमरोही यांनी मीना कुमारी यांना त्यांच्या आगामी चित्रपट अनार अनारकली जो आहे त्यासाठी मुख्य भूमिकेची ऑफर पण दिलेली होती. तेरा मार्च एक म्हणजे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये या करारावरती स्वाक्षरी झाली. चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं. महाबळेश्वरमध्ये शूटिंग चाललेलं होतं. एकवीस मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी महाबळेश्वरवरून मुंबईमध्ये परतत असताना मीना कुमारी यांच्या कारला अपघात झाला. त्यांच्या डाव्या हाताला दुखापत झालेली होती आणि त्यामुळे पुणे या ठिकाणच्या ससून रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. त्यांच्यावरती उपचार चालू झाले होते. आता याच काळामध्ये दिग्दर्शक कमल अमरोही यांसुद्धा हे सुद्धा त्यांना नियमित भेटत होते.
हॉस्पिटलमध्ये यांची भेट जी आहे ती जास्त व्हायला लागली होती. पण अनारकली हा चित्रपट यामुळे रखडला होता. चित्रपट जरी रखडला तरीसुद्धा यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि मग ते तिला प्रेमानं मोसंबीचा ज्यूस वगैरे द्यायला त्यांनी सुरुवात केली होती. कमल अमरोही आणि मीना कुमारी यांचं ससूनमध्ये प्रेमसंबंध जुळलेले होते. आता हे जे आहेत ते रुग्णालयामध्ये जायचे, ज्यूस घेऊन जायचे आणि त्यांना ज्यूस पित नव्हत्या त्या, त्यांना आवडत नसायचं, पण ह्यांनी दिला की ते प्यायच्या. अशा पद्धतीनं ते सायनवरून दर आठवड्याला यायचे आणि मीना कुमारी यांना भेटायचे. भेटणं सुरू झालं होतं. नंतर ते एकमेकांना पत्र लिहायचे, पण ते पत्र त्यांनी त्या डाकपोस्टमध्ये वगैरे कधी टाकलं नाही, पोस्टात टाकलेलं नव्हतं. ते आले की एकमेकांना ते पत्र आपल्याच हाताने लिहायचे आणि आपल्याच हाताने, हे बघा मी पत्र लिहिले हे घ्या, ते म्हणायचे मी लिहिलं हे घ्या, अशा पद्धतीनं पत्राच्या दे देणं घेणं यांचं चालू झालेलं होतं. कमाल अमरोही जे आहेत ते मीना कुमारी यांना मंजू असं म्हणायचे आणि मीना कुमारी जे आहेत त्या त्यांना चंदन असं म्हणायचे. म्हणजे चंदन आणि मजनू यांची हातात जोडी तयार झालेली होती, प्रेमसंबंध फुलायला लागलेले होते. त्यानंतर दोघांमध्ये टेलिफोनवरून संवाद व्हायला लागला होता. अमरोही रात्री अकरा साडे अकरा वाजता त्यांना फोन करायचे आणि मीना कुमारी त्यांच्याबरोबर पहाटे पाच वाजेपर्यंत साडेपाच वाजेपर्यंत बोलत बसायचे. आता काय बोलायचे काय काय माहीत नाही, पण हा हू हा हू त्यांचं चाललेलं असायचं. अशा पद्धतीनं तासन तास एकमेकांशी बोलायचे. तर हे शब्द आता म्हणजे ही सगळी त्या संबंधाची लक्षणं आहेत, ती लक्षणं सगळी दिसत होती. दोघांचं प्रेम प्रकरण चार महिने रुग्णालयात सुरू झालेलं होतं. त्यानंतरही त्यांचं फोनवरती बोलणं वगैरे चाललेलं आणि नंतर दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. वास्तविक पाहता अमरोही जे आहे त्यांचं अगोदर लग्न झालेलं होतं आणि त्यांना पत्नीपासून अगोदरच मुलं वगैरे होती वगैरे सगळं त्यांचं सेट होतं. आता ही बाब मीना कुमारी यांना माहीत होती. कमाल यांच्या मित्रानं मीना कुमारी यांची समजूत काढली होती, सांगितलं होतं की यांच्याबरोबर लग्न करू नका कारण ऑलरेडी ह्यांचं लग्न झालेलं आहे वगैरे वगैरे. पण मीना कुमारी ऐकायला तयार नव्हत्या. म्हणजे सगळ्यांनी समजावलं, सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांनी विनंती केली तरीसुद्धा मीना कुमारी यांनी ऐकलं नाही आणि कमाल आणि मीना कुमारी यांनी पळून जाऊन लग्न केलेलं होतं. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न रोजी मीना कुमारी आणि अमरोही यांनी एका साध्या निकाह समारंभामध्ये लग्न उरकलेलं होतं आणि एक अर्ध्या एक तासामध्ये एक दोन तासामध्ये त्यांनी ते लग्न उरकलं होतं. या लग्नाच्या वेळी मीना कुमारी यांची धाकटी बहीण महलिका म्हणजे कंसात मधू त्यासुद्धा उपस्थित होत्या, पण बाकी घरच्यांना हे माहीत नव्हतं. लग्न समारंभानंतर नवविवाहित जोडपं वेगळं राहत होतं. लग्न झाले पण तरीही ते वेगळे राहिले. अमरोही सायनला निघून गेले आणि मीना कुमारी आणि मधू त्यांच्या घरी निघून गेल्या होत्या. आता दोघांनी लग्न केल्याचं कोणाला कळलेलं नव्हतं. लग्न, कुटुंब आणि माध्यमापासून हे सगळं गुप्त होतं. काही महिन्यानंतर कमल अमरोही आणि मीना यांच्या लग्नाची माहिती यांच्या घरच्यांना समजली आणि त्यानंतर मात्र प्रचंड गदारोळ झालेला होता. आणि याच्यामध्येच मुलीचे वडील मीना कुमारी यांचे वडील अली बख्श हे मात्र प्रचंड चिडलेले होते.
आणि त्यांनी घटस्फोट घ्या वगैरे सांगितलं होतं, पण मीना कुमारीने या गोष्टीला नकार दिला आणि मग वडिलांमध्ये मुलीमध्ये वाद झाला आणि मुलीनं वडिलांना सोडलं आणि त्या अम कमाल अमरोही यांच्याबरोबर ती राहायला लागलेल्या होत्या. तर याच काळामध्ये अमरोही यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये दायरा नावाच्या चित्रपटाची योजना आखलेली होती आणि पत्नी मीना कुमारीला त्यांनी कास्ट करण्याचा निर्णय घेतला होता. या चित्रपटानंतर मीना कुमारी या पती अमरोही यांच्या सायन या ठिकाणच्या निवासस्थानी राहायला गेलेल्या होत्या. त्याच वर्षी मीना कुमारी यांचा परिणीता हा बिमल रॉय दिग्दर्शित चित्रपट आलेला होता. याच्यामध्ये अशोक कुमार आणि मीना कुमारी मुख्य भूमिकेमध्ये होत्या आणि हा चित्रपट प्रचंड गाजलेला होता. या चित्रपटामुळे मीना कुमारी यांना फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार पण मिळाला होता. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बिमल रॉय यांनीच दिग्दर्शित केलेला आणखी एक चित्रपट आला होता, दो बिघा जमीन. आता या चित्रपटाने एकोणीसशे चोपन्नमध्ये कान्स येथे आंतरराष्ट्रीय पारितोषिक जिंकलेलं होतं आणि अशा पद्धतीचं पारितोषिक जिंकणारा हा भारतातला पहिला चित्रपट होता. या चित्रपटामध्ये मीना कुमारी यांची पाहुण्यांची म्हणजे एक पाहुणे भूमिका होती, गेस्ट अपिअरन्स होतं त्या ठिकाणी. तर याच वर्षी जिया सरहादी यांनी दिग्दर्शित केलेला फुटपाथ चित्रपटामध्ये सुद्धा मीना कुमारी यांनी काम केलं होतं. दिलीप कुमार यांच्याबरोबर ती मीना कुमारी यांचा हा पहिला चित्रपट होता. एकोणीसशे चोपन्नमध्ये बी आर चोप्रा दिग्दर्शित चांदनी चौक, त्याचबरोबर ती श्री रामुलू नायडू एस एम दिग्दर्शित आझाद, जी पी सिप्पी यांनी दिग्दर्शित केलेला अदल ए जहागीर, सत्येन बोस यांनी दिग्दर्शित केलेला बंदिश, सी आर तलवार यांनी दिग्दर्शित केलेला रुखसाना, बी आर चोप्रा यांचा एक ही रास्ता, हेमचंद्र चंदर दिग्दर्शित बंधन, के अमरनाथ दिग्दर्शित नया अंदाज, डी डी कश्यप यांनी दिग्दर्शित केलेला हालाकू असे अनेक चित्रपट त्यांचे लोकप्रिय होत होते. एका बाजूला चित्रपट जोरात सुरू होते, पण दुसऱ्या बाजूला घरच्यांच्या विरोधात जाऊन केलेलं लग्न भग्न होण्याच्या मार्गावरती होतं. मीना कुमारी आणि कमाल अमरोही यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही दिवसापासून तणाव व्हायला लागलेला होता आणि चित्रपटात काम करण्यावरून यांच्यामध्ये वाद होत होता. कमाल अमरोही जे आहेत त्यांनी तीन अटीवरती पत्नीला चित्रपटात काम करायला परवानगी दिली होती. पहिली अट होती मीना कुमारींनी सायंकाळी सहा वाजायच्या आत घरी यायचं, म्हणजे सहाच्या आत घरात. दुसरी गोष्ट, मीना कुमारी यांच्या मेकअप रूममध्ये त्यांच्या मेकअप मॅनशिवाय दुसरा कोणीही पुरुष असणार नाही. तिसरी गोष्ट, मीना कुमारी केवळ त्यांच्याच कारमध्ये बसतील, म्हणजे पतीच्या किंवा त्यांच्या कारमध्येच बसतील. अशा पद्धतीनं ती कार जी आहे ती घरातनं बाहेर पडणार, स्टुडिओत जाणार आणि स्टुडिओतनं घरी येणार. या अटींचं ॲग्रीमेंट झालं होतं, त्याच्यावरती मीना कुमारी यांनी सही केली होती आणि नंतर वादाला सुरुवात झाली होती. ज्या दिवशी मीना कुमारी यांनी या अटीवरती सह्या केल्या, या ॲग्रीमेंटवरती सह्या केल्या, त्याच दिवशी नियम मोडणंसुद्धा सुरू झालेलं होतं. म्हणजे नावापुरते नियम झाले, मोडामोडी सुरू झाली.
ह्याच्यात पहिली घटना घडली शारदा नावाचा चित्रपट आहे त्या दरम्यान, म्हणजे चित्रपटाचं शूटिंग चाललेलं होतं. यावेळेस राजकुमार यांनी मीना कुमारींना एका पार्टीसाठी आमंत्रण केलं. आता हे आमंत्रण मीना कुमारी यांना मिळालं, त्यांनी ते स्वीकारलं आणि पतीला फोन करून सांगितलं की मी मला शूटिंगला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे मला यायला जमणार नाही. आता आणि नंतर त्या पार्टीला गेल्या. आता योगायोग बघा, दुसऱ्या दिवशी कमाल अमरोही यांना मीना कुमारी यांचं हे सगळं जे त्यांनी जे काही चुकीचं सांगितलं किंवा त्यांनी जे खोटं सांगितलं ते सगळं उघडं पडलं होतं. आता मीना कुमारी शूटिंगमध्ये व्यस्त नव्हत्या तर पार्टीमध्ये होत्या हे कळल्यानंतर मग पती आणि पत्नीमध्ये पुन्हा वाद झाला होता. नंतर परत काही दिवसांनी मीना कुमारी यांना अभिनेते प्रदीप कुमार यांच्या कारमध्ये बघितल्याचं अमरोही यांना समजलं. त्यानंतरसुद्धा वाद निर्माण झाला होता. अशा पद्धतीच्या काही घटना वाढत होत्या, वाद वाढत होते. मीना कुमारींनी कमल अमरोही यांच्या घरी परत न जाण्याचा आता निर्णय घेतला होता, कारण नवरा प्रत्येक वेळी आपल्याला टॉर्चर करतोय, प्रत्येक वेळी आपल्यावर लक्ष ठेवतोय आणि आपण कोणाशी बोललो, कोणाबरोबर गेलो, कोणाशी काय, म्हणजे असं सगळ्या गोष्टीवरती तो बघत होता. ह्याच्यामुळे त्यांना राग येत होता आणि त्यामुळे त्यांनी आपल्या पतीचं घर सोडलं आणि त्या मेहमूद यांच्या घरी येऊन राहायला लागल्या होत्या. मेहमूद हे त्यांच्या बहिणीचे पती आहेत हे लक्षात घ्या, म्हणजे ते आपल्या बहिणीकडे येऊन राहायला लागलेल्या होत्या. आता बहिणीनं सुद्धा समजावलं होतं, पण तरी या दोघांच्यामधलं अंतर जे आहे ते वाढत चाललेलं होतं आणि काही काळ त्या बहिणीकडे राहिलेल्या होत्या. आता इकडं मीना कुमारी यांची कारकीर्द जी आहे ती उत्तम पद्धतीनं चाललेली होती, पण खाजगी जीवनामध्ये मात्र चढ आणि उतार चाललेले होते. अभिनयावर मात्र त्याचा फारसा परिणाम दिसत नव्हता. एकापेक्षा एक चांगले चित्रपट येत होते, चित्रपट गाजत होते, चांगल्या पद्धतीने यांना पैसा प्रसिद्धी मिळत होते, कौतुकाचा वर्षाव होत होता. दिल एक मंदिर, साहब बीवी और गुलाम, पाकिजा, परिणीता असे अनेक चित्रपट वेगवेगळ्या भूमिका त्यांनी याच्यामध्ये केल्या होत्या. आता पती कमाल अमरोही आणि मीना कुमारी हे पती पत्नी म्हणून एकमेकांपासून वेगळे होते, पण कलाकार म्हणून ते एकत्र असायचे. म्हणजे अमरोही यांच्यापासून त्या एक म्हणजे पतीपासून त्या पाच वर्ष वेगळ्या होत्या, पण तसं असतानासुद्धा एकोणीसशे बहात्तरमध्ये मीना कुमारींनी त्यांच्या पाकिजा हा जो चित्रपट आहे त्याचं शूटिंग पूर्ण केलं होतं. आता पाकिजाची कल्पना एकोणीसशे चोपन्नमध्ये अस्तित्वात आली होती, छप्पन्नमध्ये त्याचा मुहूर्त झाला होता, नंतर पिक्चर बंद पडला होता. एकोणसत्तरमध्ये त्याचं शूटिंग चालू झालेलं होतं आणि तीन फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर रोजी सेंट्रल बॉम्बे या ठिकाणी मराठा मंदिर थिएटरमध्ये पाकिजाचा प्रीमियम प्रीमियर सोहळा जो आहे तो पार पडलेला होता. चार फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर रोजी चित्रपट प्रदर्शित झाला होता. पाकिजा तेहतीस आठवडे यशस्वीपणे चाललेला होता. पाकिजासाठी मीना कुमारी यांना मरणोत्तर बारावा आणि शेवटचा फिल्मफेअर पुरस्कार जो आहे त्याचं नामांकन मिळालेलं होतं. कमाल अमरोहींनी पाकिजा चित्रपटाच्या माध्यमातून मीना कुमारी यांच्यासाठी जणू ताजमहल उभा केलेला होता. भारतीय चित्रपटांच्या इतिहासामध्ये पाकिजाचा उल्लेख हा येतो म्हणजे येतोच. या चित्रपटात राजकुमार, अशोक कुमार आणि मीना कुमारी होत्या, म्हणजे दोन कुमार आणि एक कुमारी यांनी हा पाकिजा अजरामर केलेला होता. आपल्याला कदाचित माहिती असेल की मीना कुमारी या गायिकासुद्धा होत्या.
त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये बेहन यासारख्या चित्रपटामधून बालकलाकार म्हणून गायक म्हणून सुद्धा भूमिका केली, म्हणजे गायन पण केलं होतं आणि कलाकार म्हणून पण काम केलेलं होतं. नायिका म्हणून त्यांनी दुनिया एक सराई एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आला होता. त्यानंतर पिया का घर पिया घर आजा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि बिछडे बालम एकोणीसशे अठ्ठेचाळीस त्याच वर्षीचा आणि पिंजरे के पंछी एकोणीसशे सहासष्ट या चित्रपटात ॲक्टिंग पण केली आणि अभिनय पण केलेला होता. आणि त्यांनी पाकिजामध्ये एकोणीसशे बहात्तर साली आलेला याच्यामध्ये सुद्धा गाणं गायलेलं होतं. आता दुर्दैव बघा की हे गाणं जे आहे ते चित्रपटात वापरलं गेलेलं नव्हतं. नंतर तेच गाणं पाकिजा रंगबारंग एकोणीसशे सत्त्याहत्तर साली आलेला अल्बम होता, त्या अल्बममध्ये मात्र ते वापरलं गेलेलं होतं. मीना कुमारी या अष्टपैलू अभिनेत्री होत्या. या मायानगरीमध्ये त्यांचं नाव हे गुलजार, धर्मेंद्र, सावनकुमार यांच्याबरोबर सुद्धा जोडलं गेलेलं होतं. अर्थात पत्रकारांचं कामच असतं लावालावी करायचं आणि त्याच्यातनं पैसा आणि प्रसिद्धी मिळवायचं, त्यामुळे ह्या गोष्टी होत राहतात. आणि तसं असेल तरच ते प्रसिद्धी जास्त होते, असल्यामुळे पण काही अभिनेते त्या गोष्टीला प्रोत्साहन देत राहतात, पण असं काही नव्हतं. मीना कुमारी ह्या अत्यंत यशस्वी अशा अभिनेत्री पण होत्या. अत्यंत सुंदर, अत्यंत श्रीमंत, अत्यंत सुखी अशा पद्धतीच्या त्या अभिनेत्री होत्या, अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व होतं. पण दुर्दैव बघा, एवढं सगळं असतानासुद्धा त्यांच्या मनाला मात्र समाधान नव्हतं, मनाला मात्र शांती नव्हती. त्यांच्याकडे सगळं काही होतं पण त्यांच्याकडे काहीच नव्हतं अशी अवस्था होती. मीना कुमारी यांना तीव्र निद्रानाशाचा त्रास होता, झोपच येत नसायची. त्यामुळे पतीपासून वेगळं झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतलेला होता, झोपेच्या गोळ्या घ्यायला सुरुवात केली होती. नंतर डॉक्टरांनी सांगितलं की झोपेच्या गोळ्या घेतल्या तर तुम्हाला अजून त्रास होईल, त्यामुळे मग त्यांना झोपेसाठी ब्रँडी घ्यायला सुरुवात केली, ब्रँडीचे पेग घ्यायला सुरुवात केली आणि याच्यातनंच त्यांना दारूचं व्यसन जडलं. ब्रँडीचा हा पेग मद्यपानामध्ये बदलला आणि दारूचं अतिसेवन सुरू झालं. त्या दारूच्या आहारी गेल्या. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मीना कुमारी यांना यकृताचा सिरोसिस झालेला होता. एकोणीसशे अडुसष्ट म्हणजे जून एकोणीसशे अडुसष्टमध्ये लंडन आणि स्वित्झर्लंडमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. मीना कुमारी सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्टमध्ये भारतामध्ये आल्या होत्या. पुन्हा त्यांनी कामाला सुरुवात केली होती. लंडनहून आल्यानंतर मीना कुमारी यांनी पहिल्यांदा स्वतःचं घर घेतलं होतं. क्वार्टर रोड वांद्रे या ठिकाणी असणारं लँडमार्क या नावाच्या इमारतीमध्ये अकराव्या मजल्यावरती त्या राहत होत्या. पण या आजारपणातही त्यांनी पाकिजा चित्रपटाचं शूटिंग पूर्ण केलं. एकोणीसशे बहात्तरमध्ये पाकिजा रिलीज झाला. त्यानंतर तीन आठवड्यानंतर मीना कुमारी प्रचंड आजारी पडल्या आणि अठ्ठावीस मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी त्यांना सेंट एलिझाबेथ नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आलं होतं. दोन दिवसानंतर त्या कोमामध्ये गेल्या आणि एकतीस मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी त्यांचा मृत्यू झाला होता. वयाच्या छत्तीस वर्षाच्या असताना त्यांनी जगाचा निरोप घेतलेला होता. पती अमरोही यांच्या इच्छेनुसार नारियालवाडी माझगाव मुंबई या ठिकाणी किंवा नारळवाडी माझगाव मुंबई या ठिकाणी रहताबाद या स्मशानभूमीमध्ये त्यांना पुरण्यात आलेलं होतं. त्यांचे पती कमल अमरोही यांचाही अकरा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईमध्ये मृत्यू झाला होता. मीना कुमारी यांच्या शेजारीच त्या पतीलाही पुरण्यात आलं होतं. अशा पद्धतीने एक महान अभिनेत्री काळाच्या पडद्याआड गेलेली होती. त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेतीचा अभिनेत्रीचा चार वेळा फिल्मफेअरचा पुरस्कार मिळाला होता. मरणोत्तर फिल्मफेअर नामांकन आणि पुरस्कार मिळालेल्या त्या एकमेव अभिनेत्री होत्या. ज्या दिवशी मीना कुमारी मरण पावल्या त्या दिवशी त्यांचा एकोणीसशे बावन्नचा बैजू बावरा हा चित्रपट बॉम्बे सुपर सिनेमामध्ये पुन्हा प्रदर्शित करण्यात आला होता आणि त्यावेळेस अभिनेत्रीची आठवण काढून प्रेक्षक धाय मोकलून रडत होते. ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये मीना कुमारी म्हणजे Meena Kumari memorial for the ब्लाइंडची स्थापना करण्यात आली होती. त्या ट्रस्टच्या अध्यक्ष होत्या नरगिस दत्त. मीना कुमारी यांच्या सन्मानार्थ तेरा फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी इंडिया पोस्टने पाचशे पैशाचं दर्शनी मूल्याचं पोस्टल स्टॅम्प जे आहे ते जारी केलेलं होतं. तर अशी ही अभिनेत्री आज या जगामध्ये नाही, पण आपल्या अभिनयाने आजही ती जिवंत आहे.